नवापूर उपजिल्हा रुग्णालयाची 108 सेवा देणारी रुग्णवाहिका ऑक्सीजनवर. नवापूर. सविस्तर वृत्त असे की काल दिनांक 22 एप्रिल मंगळवार रोजी उपजिल्हा रुग्णालयात नवापूर येथे तालुक्यातील झामंजिरा गावाची सुमित्रा मार्मिक गावित ह्या महिलेस प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले होते. डॉक्टरांनी सदरील सुमित्राबाईंना जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे पुढील उपचारासाठी पाठवण्याचा निर्णय घेतला असता उपजिल्हा रुग्णालयात नवापूर येथे उभे असलेल्या 108 रुग्णवाहिकेतून नेत असताना चिंचपाडा बायपास येथे रुग्णवाहिका बंद पडल्यामुळे आदिवासी जिल्ह्यात आदिवासी रुग्णांच्या आरोग्याशी कसा खेळ होत आहे याचे हे उत्तम उदाहरण आहे. नुकतेच पुण्यातील घटना चर्चेत असताना नवापूर तालुक्यात आदिवासी रुग्णांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ लागलाय. सदरहून रुग्णवाहिकेस नातेवाईकांसह रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांनी थांबवून धक्का मारला असता रुग्णवाहिका सुरू होण्याचे नाव घेत नव्हती. एका खाजगी वाहन चालक हा देवदूत म्हणून तिथे आला आणि त्याने आपल्या वाहनात सदरून सुमित्राबाई यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पोहोच केले. यावरून आरोग्य विभागाच्या हलगर्जीपणामुळे अनेक रुग्ण आपला जीव गमावून बसतात. पण भोळ्या भाबड्या समाजाला असे वाटते की हा सर्व दैवाचाच खेळ आहे, म्हणून कोणीही आरोग्य विभागावर आरोप किंवा तक्रार करत नाही. तरी स्थानिक लोकप्रतिनिधींसह आदिवासी विकास मंत्री आणि आरोग्य विभागात समाजाचे असलेले कर्मचारी यांनी आपल्या बांधवांसाठी जागृत राहून वरील घटनेत जबाबदार असलेल्यांवर कारवाई करून यापुढे अशी घटना घडणार नाही याची काळजी घ्यावी, अशी मागणी जोर धरत आहे. सम्राट V7 news वरून मुख्य संपादक रसिक गावित, नवापूर.